अध्याय नववा श्रीसांब सदाशिवार्पणस्तू श्री, सदाशिवार श्री गणेशाय या कथेमध्ये ब्राह्मराक्षस ब्राह्मण आणि शबर दानपत्याचा उद्धार यांची अद्भुत कथा आहे सुत सांगतात या अध्यायाच्या वाचण्याने किंवा श्रवणाने पूर्वपापे नाश होतील कथा संपूर्ण ऐकावी अर्धवट सोडून जाऊ नये असे केल्याने आपल्याला अनेक वाईट गोष्टींचा सामना करावा लागेल असे मी नाही सुत सांगतात चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या महादेव भक्ताला सपोर्ट करा जिथे शिवनामाचा गजर अहोरात्र असतो तिथे जन्ममरण संसारभय यांचे अस्तित्व नसते ज्या भक्तांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्यांनी कळी काळालाच जिंकलेले असते जे शिवनाम घेण्यातच धन्यता मानतात त्यांची सर्व पापे जळून जातात जे मनःपूर्वक शिवभक्ती करतात त्यांचे जीवन सुखी होऊन त्यांचे इपर कल्याण होते जे शिवध्यानात माग्न असतात ते सदभक्त खरोखरच धन्य होत याची एक कथा सूत सांगतात वामदेव व वा ब्रह्माक्षस यांची कथा सूत म्हणतात वामदेव नावाचा एक महाज्ञानी व परमसंभक्त ऋषी होता तो अरण्यात वास करायचा सर्वांगाला भस्म लावून एकटाच फिरायचा इंद्रियांवर संपूर्ण नियंत्रण प्राप्त केलेला तो महान ऋषी नेहमी मोनरात धारण करून असायचा निराहार राहून तो सर्वत्र निरेतूक पिंडायचा एके दिवशी अरण्यातून भटकताना एक महाभयंकर ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेला त्या ब्रह्मराक्षसाचे कपाळ शेंदुराने माखलेले होते त्याच्या मुखातून भलीमोठी जी बाहेर लोंबत होती त्याचे डोळे निखाऱ्यासारखे असून तो तहान भूकेने व्याकुळ झाला होता त्याने वामदेवाला जोरात आवडले पण वामदेवाचा स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला हे वामदेवाला कळले पण नाही पण वामदेवाच्या अंगस्पर्शाने राक्षसाची मती पालटली वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच त्याची हिंसक वृत्ती नाहीशी होऊन तो सात्विक वृत्तीचा झाला आपल्या अंगाला झगटल्यामुळे एका राक्षसाचा उद्धार झाला आहे याचेही त्या वामदेवाला भान नव्हते वामदेवाच्या स्पर्शाने राक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जळून गेली त्या तपस्व्याच्या स्पर्शाने राक्षसाला दिव्य स्वरूप प्राप्त होऊन त्याला त्याचे अनेक पूर्वजन मातवले तो वामदेवाला वंदन करून म्हणाला गुरुवरे तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे तुमच्या पुढे माझे मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईन असा मला विश्वास वाटतो तथापि तुमच्या कृपाप्रसादाने पूर्वीचे पंचवीस जन्म जे मला आठवत आहेत त्यात माझ्याकडून जी महाभयंकर पापे घडली ती अनुक्रमे सांगतो स्वामी मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो सत्ता संपत्ती आणि तारुण्याच्या उन्मादाने मी दुराचार करू लागलो माझ्या छळ आणि स्वेच्छाचाराला कंटाळून ब्राह्मणांनी आणि प्रजाजनांनी ही पलायन केले शेवटी मला क्षयरोग होऊन माझा मृत्यू झाला माझ्या मृत्यूनंतर यमदूतांनी माझ्या दुराचारांची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिल्या माझ्या देहाला असह्य वेदना होत असत एवढे दुःख सोसूनही माझ्या दुष्कृत्यांचे परिमार्जन न झाल्यामुळे यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अंधतम नरकात घातले तेथे माझे हाल हाल केले अशा प्रकारे तीन हजार वर्षे भयंकर यातना सोसूनही माझे प्राण गेले नाही मग मी व्याघ्रोनीत जन्माला आलो वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा गवा माकड गाढव मुंगूस कावळा कासव उंदीर असे पशुपक्ष्यांच्या लोणी तेवीस जन्म घेतले नंतर दुष्ट निषाद झालो आणि आता हा ब्रह्मराक्षसाचा जन्म मला मिळाला आहे स्वामी आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन झालो असून मला माझे सहस्र जन्म आठवत आहेत ही केवडी कृपा गंगेत स्नान केल्याने पापरूपी मल नष्ट होतो दत्तात्रेयांच्या प्रसादाने भवताप नाहीसा होतो कल्पतरूच्या दर्शनाने दैन्य जाते पण संतांच्या सहवासाने पाप ताप आणि दैन्य तिन्ही जातात संतांचे महात्म्य किती थोर आहे याची आज मला प्रत्यक्ष अनुभूती आली ते ऐकून योग्यांचा इंग्रज असा तो बांधेव अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मराक्षसाला भस्माचे महत्व दशद करणारी एक कथा सांगितली तो म्हणाला एक चारिद्र्यहीन आणि व्यभिचारी ब्राह्मण होता त्याचे एका शूभ स्त्रीशी संबंध होते ही ती गोष्ट तिच्या नवऱ्याला कळताच त्याने संतापाच्या भरात ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले ब्राह्मणाच्या निषिद्ध आचरणामुळे त्याच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही यमदूतांनी त्याच्या सूक्ष्म देहाला मारीत मारीत यमलोकी नेले तो महाशिवरात्रीचा दिवस होता शंकराच्या दर्शनासाठी लोकांची शिवालयात गर्दी झाली होती त्या प्रांगणात चिताभस्म विखुरले होते एक कुत्रा तेथे येऊन बसला त्यामुळे त्याच्या अंगाला भस्म लागले थोड्या वेळाने कुत्रा ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला त्यावेळी कुत्र्याच्या अंगाचे भस्म प्रेतास लागताच प्रभावाने ब्राह्मणाची सर्व पापे जळून गेली आणि यमदूतांनी त्याला नरकातून बाहेर काढले शिवदूत विमान घेऊन आले आणि त्यांनी सन्मानाने ब्राह्मणाला शिवलोकी नेले भस्म हे शिवाचे अत्यंत पवित्र भूषण असून त्याचे महात्म्य अवर्णनीय आहे ब्रह्मराक्षसाने भस्मधारण करण्याविषयी अधिक माहिती विचारली तेव्हा वामदेवाने मंदार पर्वतावर शंकराने देवांना जो भस्ममहिमा सांगितला होता तो ब्रह्मराक्षसाला सांगितला वाळलेले गोमय जाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम होय त्यालाच विभूती म्हणतात ते भस्म शिवगायत्री मंत्राने अभिमंत्रित करून प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर खालून वर असे उभे लावावे नंतर मस्तकाभोवती लावावे तर्जनी व करंगळी वगळून मधले बोट व अनामिका यांनी ते लावावे याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा द्याव्यात मग तर्जनी वगळून अन्य तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे तीन बोटांनी भस्माच्या तीन रेघा काढणे यालाच त्रिपुणर म्हणतात अशा प्रकारे भस्म धारण केल्याने अगम्य स्त्रियांशी गमन मदिरापान भक्षण गोहत्या ब्रह्महत्या अशी महापातके नष्ट होतात वामदेवाच्या तोंडून भस्म महात्मे ऐकताच ब्रह्मराक्षस दिवेरूप पावला एक बेदिप्यमान विमान येऊन त्याला शिवलोकी देऊन गेले तेथे तो शिवस्वरूप होऊन राहिला असा आहे सत्संगाचा महिमा वामदेवाच्या अल्पसंगतीने झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा असावी कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते भस्मधारणेचे महात्म्य वर्णन करणारी अजून एक कथासूत पुढे सांगतात शबर दानपत्याचा उद्धार सुट सांगतात जो श्रद्धेने भस्मधारण करतो त्यावर कायम शंभूची रूपात दृष्टी असते पांचाळ देशाचा अतिपराक्रमी राजा सिंहकेतू एकदा आपल्या सैन्यदलासह हरण्यात शिकारीसाठी गेला होता काही भिल्लही त्याच्याबरोबर होते ते राजाबरोबर सर्वत्र हिंडत असताना एका भिल्लाला पडके शिवालय दिसले त्याच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते ते शिवलिंग त्याने राजाला दाखविताच राजा म्हणाला हे शिवलिंग अतिशय चांगले असून तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे पण याची भावभक्तीने पूजा केली पाहिजे त्याचा देखावा नको भिल्ल म्हणाला महाराज मी हे शिवलिंग घरी नेतो पण त्याची पूजा कशी करावी हे तुम्ही समजावून सांगा राजाने विल्लाला पूजेचा साधा विधी सांगितला आणि तो पुढे म्हणाला शंकराला चिताभस्म अतिशय प्रिय आहे रोज नवे चिताभस्म मिळाले तर उत्तम निष्ठावान शिवभाग शंकराला आधी चिताभस्म वाहून मगच नैवेद्य दाखवतात ही गोष्ट राजाने भिल्लाला माहितीसाठी म्हणून सांगितली कारण राणावनात राहणाऱ्या भिल्लास रोज नवे चिताभस्म मिळून त्याची पंचाईत होईल म्हणून राजाने त्याला आधीच साधा पूजाविधी सांगितला होता पण राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या भिल्लाने आपण चिताभस्म अर्पण करूनच नित्यपूजा करायची असे ठरवले एका सुमुहूर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून दोघे भिलपती पत्नी शंकराची नित्यपूजा करू लागले भिल नगरातील स्मशानातून रोज नवे चिताभस्म आणून शंकराला वाहायचा आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन येई आणि नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे हात जोडून शिवस्तवन करीत असत अशा प्रकारे कित्येक दिवस त्यांचे पूजन चालले होते एकदा शंकराने त्यांची निष्ठा पाहण्याचे ठरविले त्या दिवशी शबराला कुठेही चिताभस्म सापडले नाही त्यामुळे तो निराशेने घरी आला त्यावर शबरीने भिल्लाला मी स्वतः दहन करून घेते तेच चिताभस्म शंकराला वाहून तुम्ही यथाविधी सांबपूजन करा असे सांगितले शंकराचे स्मरण करून तिने स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला ती अग्नीत जळून भस्म झाली आपल्या आराध्य दैवताच्या पूजेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले चिताभस्म घेऊन हिल पूजास्थानी आला आणि आसन मांडून त्याने शंकराची पूजा केली त्याने शंकराला चिताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला शबराचा एक नियम होता की तो शिवपूजेतून कधीही उठता नसे त्याची पत्नी नैवेद्य घेऊन येत असे त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमाग झाला होता की आपली पत्नी आज हयात नाही याचेही त्याला स्मरण नव्हते शंकराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व अपराध क्षमा करतो पण नैवेद्याला उशीर झालेला त्याला अजिबात चालत नाही तसे झाल्यास तो रागावतो हे शबराने ऐकले होते तो आपल्या पत्नीला सवयीने हाका मारून नैवेद्य आणण्याविषयी सांगू लागला तर काय आश्चर्य हाकेसरशी त्याची पत्नी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली ती अप्सरांप्रमाणे दिव्य रूप झाली होती त्या दोघांनी हात जोडून शंकराला वंदन करून त्याचे मनोभावे स्तवन केले शबराचेही रूप पालटून तो शिवभाग शबर शंकरासारखा दिसू लागला होता तेवढ्यात ते एक दिव्य विमान आले त्यातील शिवगणांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवून ने विमाना शिवलोकी नेले हे व्रतसिंहकेतूला कळताच त्याला आश्चर्य वाटले तो म्हणाला मी त्या शबराला चिताभस्माने शे कर असे विनोदाने सांगितले होते पण त्यावर विश्वास ठेवून के शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले धन्य धन्य तो शबर धन्य धन्य ती शबरी धन्य त्यांचा निस्सिम भाव एकनेश भक्तीशिवाय शंकर प्रसन्न होत नाही हेच खरं या घटनेतून प्रेरणा घेऊन सिंहकेतू राजालाही शिवभक्तीचा छंद लागला तो शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण शंकराचे भजन पूजन शिवाप्रित्यर्थ सोमवार प्रदोष शिवरात्र व्रतांचे आचरण दानधर्म करणे सन्मानाने वादणे यात धन्यता मानू लागला त्यामुळे शंकराची प्रसन्नता लाभून त्याच्या जन्माचे कल्याण झाले व अंती तोही शिवलोकी गेला असा हा शिवमहिमा अपरंपार आहे श्रीसांब असतो फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील पूर्वपापनाश होईल